हे डाळिंबाचं झाड आहे. आम्ही एका बागेमध्ये आलो होतो. डाळिंबाची बाग आहे, नवीन बाग आहे. हे बघा, डाळिंबाचं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पानं कशी दिसतात बघा. हे बघा, एक फूल पण आता इथे उमललेलं आहे, नुकतंच दिसतंय फूल व्यवस्थित. आणि आता हे पहा, पानं, फुलं. हां, आता ह्या आपण जे मागे एक व्हिडिओ टाकला होता, त्या व्हिडिओमध्ये लोकांना विचारलं होतं की बाबा तुम्हाला कुठल्या रोगावर ऐकायला आवडेल. बऱ्याच लोकांनी मधुमेह सांगितलं, तर मधुमेहाचा एक भाग आपण टाकलेला आहे आणि त्याचे अजून काही भाग येणारच आहेत. आता काही लोकांनी पांढऱ्या कोडावर बोला असं पण म्हणलं होतं. आता पांढऱ्या कोडासाठी डाळिंबाचं झाड फार उपयुक्त आहे. कसं ते मी आता सांगतो, नीट लक्ष द्या. पहिल्यांदा एक लक्षात घ्या, पांढरे कोड ज्याला विटिलिगो म्हणतो आपण किंवा संस्कृतमध्ये श्वेतकुष्ठ म्हणतात, आणि हा आजार असाध्य आहे. हा आजार कधीच बरा होत नाही. अनेक पेपरमध्ये जाहिराती येतात, अनेक लोक येतात, पांढऱ्या कोडावर उपचार करतो म्हणून सांगतात. बिचारी लोकं आशेनं खूप पैसे घालवतात, खरं म्हणजे पैसे वाया घालवतात आणि एवढे पैसे खर्च करून पुन्हा बरं वाटत नाही म्हणून निराश होतात, फ्रस्ट्रेट होतात आणि त्या निराशेमुळं अजून त्यांचा तो आजार वाढतच जातो. मी या ठिकाणी आपल्याला साफ साफ सांगू इच्छितो, पांढऱ्या कोडावर औषध नाही, पांढरा कोड बरा होत नाही. परंतु ज्यांना फक्त एक दोन डाग आहेत थोडेफार आणि ते स्टेबल आहेत, ते जाऊ शकतात, जातील. परंतु जो डाग खूप मोठा आहे किंवा पसरत चाललेला आहे तो पसरतच जाणार. आणि हा आजार नाही, ही एक अवस्था आहे. आपल्या शरीरामध्ये एक मेलॅनिन नावाचं द्रव्य असतं. त्या मेलॅनिनचा स्त्राव हा सूर्यप्रकाशामुळे स्त्रवतो. तर जेव्हा मेलॅनिनचा स्त्राव आपल्या त्वचेमध्ये येतो तेव्हा त्या मेलॅनिनमुळं त्वचेला रंग प्राप्त होतो. तर ज्या लोकांना पांढरे कोड झालेलं असतं त्यांच्यामध्ये हा मेलॅनिनचा स्त्राव कमी असतो किंवा मेलॅनिनची उत्पत्तीच होत नाही, त्यामुळं त्यांना पांढरा कोड झालेला असतो. तर ह्या आजारानं माणूस मरत नाही किंवा त्याला इतर काही नुकसान होत नाही, काही नाही. एक सामाजिक आपला दोष आहे की उगीचच बाबा हे कोड आहे म्हणून बघायचं, परंतु असं काही नाही. एक सोशल स्टिग्मा सोडला तर ह्या आजाराचा दुसरा काहीच दुष्परिणाम मला तर कधी दिसून आलेला नाही. हां, एक गोष्ट मात्र मला लक्षात आलेलं आहे की ज्यांना पांढरं कोड असतं त्यांना ॲसिडिटी होण्याची समस्या असते, तर त्यांनी योग्य ते ॲसिडिटीचे उपचार करून घ्यावेत. परंतु ज्यांचा कोड कमी अवस्थेमध्ये आहे आणि ते वाढू नये यासाठी मी तुम्हाला एक साधा आणि सोपा उपाय सांगणार आहे आणि तो उपाय आहे ह्या डाळिंबाच्या पानांचा. आता हे पहा, हे डाळिंबाची पानं आहेत ना, ही डाळिंबाची पानं चांगली स्वच्छ निवडून घ्या. चांगली 2, 4, 5 किलो पानं निवडून घ्या आणि अशी निवडलेली पानं तुम्ही स्वच्छ धुवून घ्या. याच्यासाठी धुवून घ्या, लक्षात घ्या की बऱ्याच ठिकाणी आपण डाळिंबाच्या बागामध्ये जातो तर तिथे औषधांची फवारणी केलेली असते आणि असं फवारणीयुक्त झाडांची पानं जर आपण तशीच वापरली तर त्या केमिकल्सचे दुष्परिणाम आपल्याला होण्याची शक्यता जास्त असते आणि ह्या दुष्परिणामापासून वाचण्यासाठी ही पानं 3-4 वेळा स्वच्छ धुवून मगच उपयोगात आणण्यासाठी वापरावीत, हा माझा आग्रहाचा सल्ला आहे. नवे नवे असंच करायला पाहिजे. ही पानं तुम्ही 4-5 वेळा धुवून सावलीमध्ये वाळवा. ही पानं चांगली वाळली की त्याची पावडर तयार करून ठेवा. चांगली किलो 2 किलो करून ठेवा. भरपूर पानं आणा, स्वच्छ धुवून घ्या, मिक्सरमधनं काढा वाळल्यानंतर, सावलीत वाळल्यानंतर, आणि त्याची पावडर करून घ्या. ह्या पावडरचं चूर्ण म्हणजे किंवा ही पावडर किंवा ज्याला आपण चूर्ण म्हणू, हे चूर्ण रोज 1 चमचा या प्रमाणात, 1 चमचा म्हणजे आपण पोहे खातो ना त्या पोह्याचा चमचा, साधारणतः 3 ते 4 ग्राम एवढ्या मात्रेत व्हायला पाहिजे. हे सकाळ संध्याकाळ नित्य घेत राहिल्यास तुमचा जो पांढऱ्या कोडाचा आकार आहे तो हळूहळू निश्चित कमी होईल आणि जर तो प्रोग्रेसिव्ह डिसीज नसेल तर तो वाढणार नाही. परंतु ज्यांचं मर्यादित प्रमाण आहे कोडासाठीचं त्यांनीच हा प्रयोग करावा. याचा काहीही दुष्परिणाम नाही. अगदी तुम्ही लहान 3-4 वर्षाच्या मुलापासून सुद्धा म्हाताऱ्या माणसापर्यंत कुणालाही याचा प्रयोग करू शकता. परंतु ज्याचं कोड सर्वांगात पसरलेला आहे अशा लोकांनी कुठलाही उपचार करू नये आणि त्याच्यापासून काही चिंताही करू नये. धन्यवाद. नमस्कार.